महापुरामुळे सर्वांनाच फटका बसलेला आहे. मनुष्य प्राण्याप्रमाणेच पशुपक्षी, कीटक, सरपट सरपटणारे प्राणी या सर्वांनाच आपला जीव वाचवण्यासाठी व सुरक्षित ठिकाणी आसरा शोधण्यासाठी धडपड सुरू करी केली जात आहे. राजापूर अकिवाट मार्गावर असणाऱ्या पुलावरील रेलिंगवर साक्षात नागराजाने आसरा घेतल्याचे काल शनिवार दिनांक सत्तावीस जुलैच्या रात्री राजापूर येथील ग्रामस्थांना निदर्शनास आले. महापुरातून मार्गक्रमण करताना अथवा महापूर पाहण्यासाठी जाणाऱ्यांनी सभोवताली असणारी झाडीझुडपे, खांब यासारख्या ठिकाणांकडे दुर्लक्ष करू नये, सावधानगिरी बाळगा. तसेच महापूर पाहण्यासाठी जाणाऱ्यांनी सेल्फी घेताना वाहतुकीस अडथळा निर्माण होईल असे कृत्य न करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून महापुराचे संकट दूर करण्यासाठी सहकार्य करा असे आवाहन देखील सध्या प्रशासनाकडून करण्यात येत आहे. एन न्यूज मराठीसाठी दत्त दत्तवाडवरून युनुस लाडका.